हाय हॅलो फ्रेंड्स, नमस्कार सर्वांना. चला तर आज आपण बघणार आहेत सोयाबीन खिचडी कशी करायची ते तुम्हाला मी सांगते. तर प्रथम मी पाणी गरम केलं आणि त्याच्यामध्ये सोयाबीन टाकले, कारण ते खूप कडक असतात, नंतर ते मऊ होतात. तर त्यासाठी लागणारे साहित्य बघा, कोथिंबीर, कांदा, टोमॅटो आणि लसूण, अद्रक आणि मसाले जे आपल्या घरात आहेत ते तुम्ही टाकू शकता. लाल काळा मसाला किंवा अजून कुठले तुम्ही गरम मसाले वापरत असाल तर टाकू शकता. नंतर मी गॅसवरती कुकर ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे, बघू शकताय. आणि ते गरम होईपर्यंत आपण तांदूळ घेऊया. तांदूळ तुम्हाला जसे तुमच्या घरात माणसं असतील त्याप्रमाणे घ्या तांदूळ. आणि त्यामध्ये मी थोडंसं मुगाची डाळ टाकलेली आहे. तर मगाशी आपण भिजत टाकलेली आहे बघा, सोयाबीन किती सॉफ्ट झालेले आहे, ते असे व्हायला पाहिजे. आणि ते गरम पाण्यातच टाकायचे, म्हणजे असे सॉफ्ट होतात आणि खायलाही छान लागतात. तर तुम्ही बघू शकताय, तर आपली खिचडी तयार आहे. तर खूप छान आहे खिचडी, अशी तुम्ही करून बघा सोयाबीन खिचडी. ही हॉटेलच्या बिर्याणीला पण मागे टाकेल अशी हिची टेस्ट असते आणि माझ्या मुलांना तर खूप आवडते, त्यामुळे आमच्या घरात तर नेहमीच बनते. आणि तुम्ही पण ट्राय करून बघा कशी वाटली माझी रेसिपी आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि लाईक सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. Thank you.